नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहेत सोयाबीन व हरभरा बाजारभाव सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी जिल्हा धाराशिव येथील आजचे हरभरा व सोयाबीन बाजारभाव दिनांक तीन मे दोन हजार चोवीस आज वरील शुक्रवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल आज डोकेमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभराला सहा हजार रुपये क्विंटल आज डोकेमध्ये हरभरला बाजारभाव मिळत आहे नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयबींचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील